नालासोपारा परिसरात बुधवारी दुपारनंतर झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरात पाणी साचून जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः नालासोपारा पूर्वेतील सखल भागांमध्ये रस्ते जलमय झाल्याने नागरिक आणि विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले. शाळा सुटण्याच्या वेळेस जोरदार पाऊस सुरू असल्याने अनेक खासगी व्हॅन बंद पडल्या. अशातच एका बंद पडलेल्या व्हॅनला शाळकरी मुलेच धक्का मारून पुढे नेत असल्याचे दृश्य संकेश्वर नगर परिसरात पाहायला मिळाले. हे दृश्य पाहून परिसरातील नागरिक संतप्त झाले असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
मी दीपेन बावीसी, तीन साल झाल्यामध्ये इथे ये जो है ना रास्ता, तो खड्डे से खड्डा है, सर्व खड्डा है, दोन दोन फुट के खड्डे हैं और इतने लोग गिरते हैं और हर टाइम हम लोग को देखना पड़ता है कि कौन गिरता है कि नहीं गिरता है. इतने बड़े बड़े टावर बना रहे, रास्ता तो कुछ करना पड़ेगा कि नहीं?
पब्लिक का बहुत तकलीफ है, यहाँ जनता परेशान है, यहाँ जनरेटर पड़ा है, नगर पालिका का पता नहीं है। बच्चे लोग आ रहे हैं पानी में, कहीं खड्डे में गिर गए, गटर में गिर गए तो कौन जवाबदार होएगा?
सेंट एलोशियस स्कूल में पढ़ता हूँ और यहाँ पे आज फुल बारिश है, पूरा पानी भर चुका है, ना जाने का रास्ता है, ऑटो भी नहीं मिल रहे बिल्कुल भी, सब खुले। यहाँ पे कोई भी गिर सकता है गटर में, भले हम लोग भी गिर सकते हैं, तो उसका जवाबदारी कौन लेगा?
Tulinj road, Achole road, Nagindas Pada, Sankeshwar Nagar, Galanagar, Vartak tower तसेच नालासोपारा रेल्वे स्थानक परिसरात पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. अनेक दुचाकी व चारचाकी वाहने पाण्यात बंद पडली असून नागरिकांना चालतच घरी जावे लागत आहे. पावसाचे पाणी उपसण्यासाठी पालिकेने बसवलेले उपसा पंपही बंद अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे पाण्याचा निचरा होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची भावना आहे. संकेश्वर नगर भागात सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास चारुलता सोलंकी वयवर्ष अठ्ठावन्न या महिला रस्त्याने चालत असताना गटाराच्या उघड्या चेंबरमध्ये पडल्या. सुदैवाने आजूबाजूच्या नागरिकांनी तत्काळ धाव घेत त्यांना बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. सोलंकी यांच्या पायाला आणि हाताला किरकोळ दुखापत झाली आहे.
चारुलता चले तालाब सर, मैं गिर गई थी अभी पानी के अंदर और दो तीन आदमी ने मेरे को खींच के निकाला, पूरे भीग गई थी सर. ये देखो नाला सोपारा में क्या हाल है. वो पंप रखा है तो दो दिन से पंप बंद है, इधर आके देखो सर आप.
नालासोपारामध्ये दरवर्षी पावसाळ्यात अशीच परिस्थिती उद्भवत असल्याने नागरिकांनी आता स्थायिक उपाययोजनांची मागणी केली आहे.